एकनाथ खडसेंवर सत्ताधाऱ्यांकडून प्रचंड दबाव टाकला गेला होता. त्यांच्या वैयक्तिक मालमत्तांवर अनेक निर्बंध लादले गेले होते. तसंच त्यांच्या असंख्य चौकशा सुरू केल्या गेल्या. यामुळे हतबल झालेल्या खडसेंनी आपल्याशी चर्चा केली अशी माहिती पवारांनी दिली. दिलासा मिळेल तिथे गेलात तर दोष लावणार नाही अशी हमी खडसेंना दिल्याचंही पवारांनी सांगितले. पुण्याच्या वाघोलीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि वाघोलीचे माजी उपसरपंचांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. पुण्यातल्या विविध आमदारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. धुळ्यातून डॉक्टर शोभा बच्छावांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर धुळे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य रंगले. धुळ्याचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी पदाचा राजीनामा दिलाय, तर नाशिक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांनी राजीनामा दिलाय. धुळ्यातून लोकसभा लढण्यासाठी श्याम सनेर आणि तुषार शेवाळे इच्छुक होते.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Wardha मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत सासरे विरुद्ध सुनबाईंची लढत रंगणार आहे. भाजपकडून लोकसभा निवडणुकीत रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर झाली, तर त्यांच्या विरोधात त्यांची सून पूजा तडस हे अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत. अशातच पूजा तडस यांनी रामदास तडस आणि त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप केलेत. पूजा तडस यांच्या आरोपांनंतर पंकज तडस यांनी आरोप फेटाळून लावलेत. तडस कुटुंबियांना बदनाम करण्याचं षडयंत्र असून हनी ट्रॅप करून फसवल्याचे 2000 क्लिपचे पुरावे असल्याचं पंकज तडस यांनी म्हटलंय. प्रकरण न्यायालयात प्रविष्ट असल्यानं सर्व पुरावे न्यायालयासमोर सादर केल्याचंही त्यांनी सांगितलं. धुळ्यातील माजी कामगार मंत्री हेमंत देशमुख आणि त्यांच्या नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जमिनीत गैरव्यवहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. शासनानं दिलेल्या कर्जाचा गैरवापर आणि शेतकऱ्यांची जमीन परस्पर आपल्या नावे केल्याचा गंभीर आरोप देशमुखांवर आहे. नकली शिवसेना म्हणत अमित शहांनी उद्धव ठाकरेंना डिवचले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी नांदेडमध्ये भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांच्यासाठी सभा घेतली. यात अमित शहांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरही निशाणा साधलाय.
पार्टीचा शहाजी तुम विकास करो. देशाचे कणखर गृहमंत्री, आपले नेते आदरणीय अमितभाई शाह यांचं या ठिकाणी आगमन झालं.